लयच रानात येचायला आलंय, पिरून ठुलय आणि बाया भेटाना ताय आणि मरणाचं त्याच्यात के नाही. पिरून ठुलय आणि ते येचल्याशी भाग नाही. आता कोंबड्या उपाशी मालक आले काय की बाय. दिचा बाप कवा शिकायला?
झाला अर्धा तास.
अर्ध्या तासापासून झालं इथं बसला तुम्ही?
हो.
आणि तुम्ही जर कोंबड्याचा दरवाजाच उघडून जर बसला असता तिथं पटांगणाला तर नसत्या का घडीभर कोंबड्या चारल्या? आज सकाळपासून मी रानात गेले याचायला आणि येचून आले आणि मगच मला तुमची गाडी तिथं चमकली होती.
आणि
तिथं खुर्चीवर टेकन देऊन असं बसण्यापेक्षा कोंबड्याचा दरवाजाच उघडून बसला असता तर.
अगं कुत्रे मांजर पुन्हा तुझं अजून हे व्हायचं. नेली माझी एक कोंबडी धरून मी एखादी पुन्हा काय करायचं अजून?
मी नाही का सांभाळीत रोज कोंबड्या? का कुत्रच नेतं का?
काय सांगावं त्याचं?
अहो तुम्हाला काही बी सांगितलं की तुम्हाला त्याला काहीतरी बहाणा पाहिजे.
अगं ए हुशार, इकडून बोकाय तो लाल, पुन्हा इकडून कुत्रे येतात, त्याला दोन माणसं तीन माणसं लागत आहेत. इकडे एक जण, तिकडे एक जण, घरामागे एक जण.
आम्ही कशी एकली सांभाळते?
काय ऐकली मग खाऊ घातल्या ना चार पाच कोंबड्या तुझे.
चार पाच नाही खाल्ल्या. लय दिवस झालं तवा कुत्री येती म्हणून माहिती नव्हतं. साहेबीन उच उच होती तवा, इथं पटांगण नव्हतं तवा एक कोंबडी खाल्लेली फक्त आणि एक बोक्याने खाल्लेली, ते बी साहेबिनीमध्ये लपून बसून. आता एवढी साहेबीन निघली, सगळं पटांगण झालंय, कुठून बी कुत्रे मांजरं दिसते. तय हिथं कोंबड्याकडं पाठ केली, ह्या इकडं तोंड केलंय आणि तिकडंच तोंड करून बसला असतात तर. आणि मी जर असले म्हणलं ना दिचा बाप एखादी बार तिकडं बसा खुर्ची टाकून, ते सुद्धा बसत नाही. तर मी एवढी एकली इतक्या मोठ्या कोंबड्या सांभाळते.
हे बघ, तुला आत्ता सांगतो मी, मला असले कामच सांगायचं नाही. माझ्याने होत नाही आणि मला बोलायचं बी नाही.
कोण करू लागन काम? सांगायचे नाही म्हणजे?
कोण काय माझा काय समज आहे बघ काय कोंबड्यान तू. मी काय अंड बी खात नाही त्यातलं, खातून हे बी कर, माझ नाही गरज त्यात काय.
म्हणजे तुम्ही खात नाहीत म्हणून कोंबड्याला बघूच लागायचं नाही. अहो तुम्हाला मी रोज सांगत बी नाही.
काय बघू मी?
एखादी बार नडी वडीला मी कुठं गेले, मी रानात येचायला गेलते.
मला सांगतच जाऊ नको, अजिबात सांगायचं नाही कोंबड्याचं.
कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं?
हा
तुम्हाला कोंबड्याचं सांगायचं नाही, तुम्हाला चवळ झाकू लागायचं काढू लागायचं सांगायचं नाही. तुम्हाला नेमकं सांगायचं काय?
काय नाही, या म्हणायचं गावात चहा पाणी करून मस्त मजा मारून आणि आपलं करायचं काम रानातलं.
मग रानातलं करते ना तर काय तुम्ही करतात का काय?
मग तूच कर ना.
मग मी तर करते ना. तुम्हाला सोपंच काम सांगितले, दरवाजा उघडायचा आणि खुर्ची टाकून
सोपं काय ते, सोपं काम आहे.
बसायचंय नुसतं.
अगं ते कुठं कोंबड्याचा दरवाजा उघडा, त्या कोंबड्याची राखण करा. हे कुणाला बका छे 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 छे, हे कुणाला कुत्रं फिर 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 फिर. काय त्यात किती वांदे त्याचं.
कुठं बोका येत नाही काय नाही, बोका येत नाही काय नाही. तुम्हाला ढंग येते फक्त. तुम्हाला काम नग धंदा नग नुसते ढंग येत.
काय ते ढंग आहेत? अजिबात मला ढंग फिंग म्हणायचं नाही बघ.
मी आपलं इमानदारी करतोय, मला ढग फिंग म्हणू नको.
काय करतात? काय करतात इमानदारीने?
काय करायचं राहिले?
काय करता तुम्ही?
काय करायचं राहिलं मी?
काय करू लागतात? काय करू लागतात?
काय केलं नाही?
काय केलंय का?
आजपासून तुमच्यासाठीच केलंय.
काय केलं नाही?
काय केलं नाही?
काय केलं नाही तुम्ही? नुसतं आता खुर्चीवर बसायचं आणि कोंबड्याचा दरवाजा उघडायचा. तुम्हाला किती त्रास व्हायला लागलाय.
मला नाही जमत ते.
काय जमतंय तुम्हाला मग गावात जायला आणि पिऊन यायला?
नाही जमत मला. मी काय तिथं काय बापाने थोडी का माझी दारू होय ग?
आता बाप आहे का माय आहे का भाऊ आहे का तुमचं कोण आहे मला माहिती का, पण येतात तर खरं ना पिऊन मला भांडायला.
नाही नाही, फुकट बापाने थोडी का तिथं?
आता फुकट घेतात का इकत घेतात का काय काय करतात मला माहिती काय.
माझेच काय ते दुकानदार दारू फुकट द्यायला?
काय झालं? साहेबिनीची उचल घेऊ घेऊ प्या लागती. आधीच तिथं मोंड्याला लावायच्या आधी तर उचल तुमची.
मग
नाव काढलं ना मी तिथली उचल घेतोय म्हणून.
मग उचल घेतली म्हणून काय झालं?
आणि चवाळ झाकू लागावं माझ्याच्याने होत नाही, मला ते सांगू नको. तिथवर माल नेऊस तर म्हणला नाहीत ना तिथून 10-5 रुपये उचल घेतली म्हणून.
अगं मग त्याच्यामुळं तुझ्या हातात त्याच्यामुळंच तुझ्या हातात रुपये दिले नाही मी.
राहिलं का काही? आणि मग आता बाया लावायच्या तर आहेत का बायाला पैसे? मी रानात गेले तर तिकडे बाया लावाय पैसे नाही, तर घरी बसले तर तिकडलं राहतंय.
ते अगं मग
म्हणूनच तुम्हाला म्हणते मी, मी रानात गुतले, तुम्ही काय करी जा, घंटाभरच कोंबड्या सोडी जा.
अगं तुझं तू बघ, चावडी वावडी करायच्या बायाकडून गुलावून कामं करून घ्यावं लागते. माझ्या काय मागं लागते तू?
म्हणजे बायाला घुलवायचा त्या काय येड्यात होय? तुम्ही घुला ना तर बाया घुला त्यान होय.
हा मग बायाकडूनच गुळून काम करावं लागते ते.
हा
माझ्याने होत नाही. आम्हाला सांगत बी नको असले काम उरपाटे तुरपाटे.
फक्त तुम्हाला त्या कोंबड्या अंडे इकाय देते, साहेबीन इकायला देते, ते सरळच काम आहे, तुम्हाला ते वाकडं दिसतंय.
सरळ काम सांगत जा, ऐकून घे. सरळ काम सांगायचं, म्हणायचं तिथं सतरंजी हातरून देते मी आणि मस्त आराम करा.
तुम्हाला मी काय करते, एक पाळणा टांगिते, त्याला दावं लाविते, झोका देते. तुम्ही दुसरं तर काही काम करीत नाही.
नाही, झोका नको देऊ.
नाही झोका बी देते तुम्हाला, झोप लागन, म्हणजे
आता मी काय बाळ नाही राहिलो, नेमकं बाळ नाही मी.
झोप लागन तुम्हाला चांगली.
हा नाही लागत मला.
हो निसता हिता आता सगळं मोकळं झालंय, साहेबीन निघली, पटांगण आहे, निसती कोंबड्याचा दरवाजा उघडायचा आणि खुर्चीवर बसायचंय. कुत्रा येत नाही, मांजर येत नाही, काही नाही. पण तुमचं ना ते चितच नाही कामावर उलस. तुम्हाला असं वाटत नाही की रानात गेली उलसा, पण अंडे कमून नाही काढले? कोंबड्या अंडे फोडून खात्यात आहे किती मोठे.
आणि त्या बिचाऱ्याने कुठं जावं? अगं त्यांचेच अंडे त्याच खात्यात, काय दुसऱ्याचं कुणी येऊन खात नाहीत ना मध्ये. काय आज काय माझी चूक आहे का?
तुम्हाला सांगणार येड माणूस.
एवढी मध्ये म्हणू दे माझ्या मित्रांनी बहिणींनी की बाबा कोंबड्याचे अंडे कोंबड्या खात्यात, मग ते खाल्लेलं चांगलं का दुसऱ्याला विकलेलं चांगले, हे मला म्हणायचं आहे तुला.
बरं चांगलं आहे तर तुम्ही काय करा, तेवढे आहेत का एक परात न्या, त्यात फोडा, त्यांनाच खाऊ घाला. आणि सगळ्याला सांगा तुम्ही बी असंच करीचा माझ्यासारखं.
फोडायची गरज नाही त्याला, फोडायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक फोडून खात्यात, फोडून द्यायची गरज नाही.
मग सगळ्यांनी तसंच करायला पाहिजे, तुमच्या मनातच भाव नाही.
हा.
मावाया दिवस.
त्यांना सांगून नाही सांगून काय उपयोग नाही. दगडाव तुम्हाला सांगण्यापेक्षा दगडाव डोकं आपटून घेतलेलं बरं. तुम्हाला सांगणं म्हणजे दगडाव डोकं आपटून घेण्यासारखं. लाईटीचा बल्ब लावायचा, एक नुसतं बटन दाबायचं, ते सुद्धा त्यांना कळा नाही. कोणचं सांगावं आणि कोणचं नाही सांगावं, आपलंच खरं, सगळं आपलंच खरं. सोडी ते उलशा कोंबड्या आता. एवढे मोठे कपडे काढायचे, ते कपड्याच्या घड्या घालायच्या तशाच इथं. एककडं जावं तर एककडं अंधार.